राज्यात केवळ गोंदिया जिल्ह्यात आढळणाऱ्या आणि सध्या आपल्या अस्तित्वासाठी लढत असलेल्या सारस पक्ष्यांची पहिल्यांदाच आमगाव तालुक्यात नोंद करण्यात आली आहे. आमगाव देवरी मार्गावरील शहराला लागून असलेल्या शेतशिवारात एक दोन नाही तर तब्बल 4 सारस पक्ष्यांचा मुक्त संचार नागरिकांना दिसून आला आहे. सारस पक्ष्यांमुळे गोंदिया जिल्ह्याला एक वेगळीच ओळख प्राप्त झाली आहे. असे असले तरी मानवी हस्तक्षेप, शिकार आदी कारणाने या पक्ष्यांचे अधिवास क्षेत्र कमी होऊ लागले आहे. कधीकाळी जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्यातील नवेगाव बांध, शिरेगाव बांध तलावावर आढळणारे हे पक्षी आता केवळ गोंदिया तालुक्यातील मध्य प्रदेशाच्या सीमावर्ती भागात आढळून येत आहे. दरम्यान या पक्ष्यांच्या संवर्धनासाठी वनविभाग आणि सेवा संस्थांकडून विशेष प्रयत्न केले जात असल्याने त्यांच्या संख्येत वाढ होण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. त्यातच आता कधी नव्हे ते आमगाव तालुक्यात या पक्षाचे अस्तित्व दिसून आल्याने पक्षीप्रेमींकडून आनंद व्यक्त होत आहे. देवरी मार्गावरील आमगाव लगतच्या AS Valthare यांच्या घरामागील शेतशिवारात सारसची 2 जोडपी मुक्त संचार करताना आढळून आले. यावेळी काहींनी या सारस जोडप्यांचे फोटो तर काही चित्रफिती काढून समाज माध्यमावर प्रकाशित केल्या. सारस दर्शनाने आमगाव परिसरातही या पक्ष्यांचे अधिवास असल्याची शक्यता असून जिल्हा प्रशासनाने संबंधित वनविभाग, सेवा संस्थांच्या पदाधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देत त्यांच्या संरक्षण आणि संवर्धनासाठी प्रयत्न करावे अशी मागणी परिसरातील पक्षीप्रेमींकडून होते आहे.
मित्रांनो, सारस पक्षी हे गोंदिया जिल्ह्याचं वैभव मानल्या जाते आणि प्रेमाचं प्रतीक मानले जाते. तसेच शेतकऱ्यांचा मित्र म्हणून सुद्धा या सारस पक्ष्यांची ओळख आहे, कारण शेतातील छोटे कीटक, छोटे मासे तसेच जलीय वनस्पती खाऊन हा प्राणी मिश्राहारी या वर्गामध्ये येतो आणि आपली उपजीविका करत असतो. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी हा अतिशय उपयोगी असणारा हा पक्षी अतिशय दुर्मिळ झाला आहे. असं जवळपास 35 ते 40 एकूण सारस आपल्या गोंदिया जिल्ह्यामध्ये आहेत. सोबतच बालाघाट जिल्ह्यामध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये सारसची संख्या आढळून येते आहे.
गाव माझा न्यूज करिता राधाकिसन चुटे, गोंदिया.